ताई नमस्कार, काय घडलं नेमकं?
मी पिंपळवंडी लेंडेस्थळमधून सारिका अविनाश लेंडे. आमच्या शेतात दोन बायका खुरपणी करत होत्या.
कशाची खुरपणी?
कोबीची खुरपणी करत होत्या आणि सासूबाई घरी गेल्या. ती ज्या मुलीला वाघाने धरलंय ना, त्या तिच्या मुलीला दूध पाजण्यासाठी तिची सासूबाई घरी गेली आणि ती एकटीच खुरपत होती शेतात. 5:15 वाजले होते. उसातून वाघ आला, तिला ओढत घेऊन गेला. 7-8 जणांनी आम्ही.
किती वाजताची घटना?
5:15ला.
5:15.
5:15.
ठिकाण कुठे?
पिंपळवंडी लेंडेस्थळ.
कोणी पाहिलं मग?
माझ्या जाऊबाई होत्या तिथे ह्या दोघी पण, त्यांनी पाहिलं आणि सगळे आम्ही पळत गेलो उसात. त्यांनी तिला आहे ना 50 एक फूट आतमध्ये ओढत नेलं होतं. वाघ काही सोडत नव्हता, पण सगळ्यांनी आरडाओरडा केला, काठीने हे केलं, असं वार वगैरे केले इकडं तिकडं उसात ना. मग त्यांनी तिला सोडलं. खूप पकडलेलं आहे तिला इथं. तिची श्वासनलिका फाटलेली आहे, डोक्याला पण दात लागलेले आहे, गळ्याला जास्त आहे. तिचं ब्लडिंग खूप झाले. मी तिला उचलून घेऊन आले, मी पूर्ण रक्ताने भरले होते.
वन विभागाला कळवलं?
हो, कळवले.
काय परिसरामध्ये बिबटे खूप आहे?
बिबट्या खूप आहे ना, आता पण दोन बिबट्या आलेले आहे.
आता त्या स्पॉटवरती दोन आहेत. लगेच आता आम्ही इकडे आलो.
एक तासाभरात.
ज्या महिलेवर बिबट्याने हल्ला केला त्यांचं नाव काय?
अश्विनी मनोज हुळहुळे.
त्यांचं वय किती आहे?
24.
त्यांना मुलं किती?
एक मुलगी आहे तिला छोटी, 2 वर्षाची.
अच्छा. वन विभागाकडनं मागणी काय तुमची?
पिंजरा लावा, तुम्ही त्यांना घेऊन जा, नाही तर तुम्ही त्यांना बंदुकीने गोळी मारून ठार करा. अहो, हिचा जीव गेला असता काय केलं असतं? उद्या आमची छोटी छोटी पोलं आहे, आम्ही शेतातच राहतोय.
आम्ही 7-7 वाजेपर्यंत शेतात असतो संध्याकाळचं.
आमचं घर हे शेतातच आहे.
एकटे असतो आम्ही शिवाय.
बिबट्याने असं मागून येऊन हल्ला केला का?
पाठीमागून.
पाठीमागून तिचा गळाच पकडला ना त्याने.
डोक्यात पण जखमा आहेत त्याच्या, डोक्यात पण दात वटलेले आहे आणि इथं गळ्याला जास्त.
एकतर तिचा जीव खूप नाजूक आहे. तिला एक 15-20 मिनिटं उशीर झाला असतं तर ती गेली असती.